पैठण शहर विकास आराखड्याला तिलांजली देत बिल्डर लॉबी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची मिलीभगत उघड झाली आहे. गट क्रमांक 192-2 मधील 10 फूट रुंद नैसर्गिक नाला बुजवून त्यावर प्लॉटिंग करण्यात आले असून भविष्यात अतिवृष्टी किंवा गोदावरी नदीला पूर आल्यास हजारो नागरिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. धक्कादायक म्हणजे या प्रकाराला स्वतः पैठण मंडळ अधिकारी शेळके यांनी अधिकृत कागदपत्रांद्वारे पाठबळ दिल्याचा आरोप होत आहे. पैठण मंडळ अधिकाऱ्यांचा गैरव्यवहार चव्हाट्यावर आला असून संबंधित भूखंडावर प्लॉटिंग करण्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांनी चुकीचा पंचनामा करून नाला अस्तित्वातच नसल्याचे दाखवले. विशेष म्हणजे पंचनाम्यासाठी तटस्थ अधिकाऱ्यांऐवजी स्वतःच अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींना पंच म्हणून घेत तहसीलदारांची दिशाभूल करण्याचा हा प्रकार घडला आहे. यामागे आर्थिक देवाणघेवाण झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे विकास आराखड्याची पायमल्ली करत भूमाफियाकडून अनधिकृत प्लॉटिंगचा धडाका सुरू झाल्यानं गोलनाका परिसरातील गट क्रमांक 190-2 आणि 192-2 मध्ये NA 44 न घेताच अनधिकृत प्लॉटिंग सुरू करण्यात आली आहे. या परिसरातील भूमाफियांनी नैसर्गिक नाला बुजवून त्यावर मातीचा भराव टाकून अनधिकृतपणे जमीन विक्री सुरू केल्यानं या प्रकरणाकडे तहसीलदार सारंग चव्हाण काय निर्णय घेतात याकडे पैठणकर जनतेचे लक्ष लागले आहे. इंडिया न्यूज TV 24 करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.